अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहराला लागूनच परमहंस पुंडलिक महाराज यांच्या निसर्गरम्य परिसरालगत श्री छत्रपती शिवाजी महाराज वृद्धाश्रम आहे. शहरी तसेच ग्रामीण भागातील वयोवृद्ध व निराधार ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी महत्त्वपूर्ण सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. आज रोजी या वृद्धाश्रमात वयोवृद्ध 16 महिला व 9 पुरुष आहेत. या आश्रमाला शासनाकडून परवानगी मिळाली, पण अजूनपर्यंत शासनाने या वृद्धाश्रमाला कुठल्याच प्रकारचे अनुदान दिलेले नाही. शासनाकडून कोणताही निधी मिळत नसताना या वृद्धाश्रमाचे अध्यक्ष प्रमोद मधुकरराव अवघाते हे निस्वार्थपणे या आश्रमातील वृद्ध महिला व पुरुषांची सेवा करत आहेत. एकीकडे राज्य शासनाने लाडकी बहीण लाडका भाऊ अशा नाना प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत, परंतु अशा निराधार व वृद्ध लोकांसाठी शासन निधी देत नसल्याने वृद्धाश्रम संचालकांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. संस्थेचे अध्यक्ष प्रमोद मधुकरराव अवघाते, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वृंदा प्रमोद अवघाते, योग शिक्षिका प्रेरणा प्रमोद अवघाते, कार्याध्यक्ष प्रद्युम्न प्रमोद अवघाते हे संस्थेचे पदाधिकारी स्वखर्चाने या निराधार वृद्ध नागरिकांची सेवा करीत असल्याने त्यांच्या या सेवा कार्याला शासनाने आर्थिक मदतीची जोड देण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
आजीबाई, आपण या आश्रमात किती दिवसापासून वास्तव्याला?
एक वर्ष.
हां, या आश्रमाकडून आपल्याला कोणकोणत्या सुविधा पुरवल्या जातात?
चहा पाणी सकाळी, सकाळ संध्याकाळ चहा पाणी, नंतर नाश्ता.
आरोग्याविषयी?
आरोग्याविषयी दवाखाना आहे मॅडमच.
काही तुम्हाला
आमच्या इथले मॅडमच आहेत, त्या दवाखाना वगैरे सर्व करतात.
तुमचं नाव?
सविता राजकुमार चौराटे, अकोला.
गाव?
अकोलखेड.
अकोलखेड. आजीबाई, आपण कोण्या गावच्या आहात?
हो. गाजीपूर.
गाजीपूर.
हो.
हां, या आश्रमात केव्हापासून आहात?
एक वर्ष झालं.
तुम्हाला या आश्रमात कोणकोणत्या सुविधा मिळतात?
चहा पाणी, नाश्ता, जेवण दोन टाईम, कपडे लत्ते, दवाखान्याची सुविधा आहे.
मावशी, तुम्ही या आश्रमात किती दिवसापासून आहात?
मी 5 वर्ष झाले मला.
तुम्हाला मुलं बाळं आहेत का?
नाही, काही नाही.
हां, हां, तर इथं तुम्हाला या आश्रमात कोणकोणत्या सुविधा मिळतात?
सबत मिळतात, चहा पाणी दोन खेप, नाश्ता सकाळी 8 वाजता, दवाखाना, इंजेक्शन हे ते सबत मिळतात, सबत मिळतात.
बरं. नमस्कार आप्पाजी.
नमस्कार.
आपलं नाव?
सोनाजी हिवराळे.
हां, कुठले आहात तुम्ही?
सोनोरी.
हां, किती दिवसापासून या आश्रमात आहे?
2-2.5 वर्ष झाले.
हां, तुम्हाला मुलं गिलं आहेत काय?
हा, एक मुलगा आहे.
हां, तो काय करतो?
तो काही नाही का, <laughs> बेकारीतच आहे.
बरं, इथं तुम्हाला कोणकोणत्या सुविधा भेटतात?
जेवा खायचं भेटते, कपडे लत्ते भेटते.
आपलं नाव दादा?
जानराव नामदेव खंडारे.
हां, कुठले आहे आपण?
शिरसो.
शिरसो. आपल्याला मुलं किती आहेत?
मला मुलं दोन आहेत.
हां, काय करतात?
ते मुलं माझे घरीच राहतात मला, ते शेतीचं काम करतात.
हां, तुम्हाला पत्नी आहे काय?
नाही, वारली.
हां, इथे किती दिवसापासून?
मला आता 2-2.5 महिन्याचे वर झाले.
हां, इथे तुम्हाला कोणकोणत्या सुविधा दिल्या जातात संस्थेकडून?
मग हे जे जे तयारी सांगितलं तेच.
अरे तुम्ही सांगा ना.
नाही, मी सांगू का?
हां.
खाना पिना सबन आहे, कपडा लत्ता आहे, बाकी सबन काय आंघोळ गिंगोळीची सारी सोय आहे.
हां हां हां, धन्यवाद. आप्पाजी, आपलं नाव?
माझं नाव गुलाबराव श्रीरंग भेंडे.
कुठले आहे आपण?
हिरपूर.
हां, आपल्याकडे शेती किती वेळ आहेत का?
शेती नाही.
मुलं?
एक मुलगा आहे, तो ट्रॅक्टर चालवते और दारू बिरू पिते.
हां, हां, व्यसनाधीन आहे.
हा.
व्यसनाधीन.
किती दिवसापासून आहे तुम्ही आश्रमात?
मला झाले 3 वर्ष.
हां, इथं या आश्रमाकडून तुम्हाला कोणकोणत्या सुविधा देण्यात जातात?
त्यात दोन टाईम जेवण आहे, 10 वाजता नाश्ता आहे आणि चहा पाणी, कपडे लत्ते, झोपाची बेडिंग, बिस्तरा सगळं आहे.
सारी सोय आहे. सबन आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
प्राध्यापक प्रमोद मधुकरराव वगते.
आपण पुंडलिक नगर इथे वृद्ध आश्रम चालू केला, याबद्दल आपल्या आश्रमाविषयी काय काय सुविधा तुम्ही त्या लाभार्थ्यांना देतात याबद्दल थोडक्यात प्रतिक्रिया द्या.
सर्वप्रथम अन्न, वस्त्र, निवारा सर्व लाभार्थ्यांना, त्याच्यानंतर त्यांना मनोरंजन सुविधा, भोजन सुविधा, आरो पाणी वगैरे, आणि सर्वात महत्त्वाचं समुपदेशन, आरोग्यविषयक सुविधा, या सर्व सुविधा ज्या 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 नेसेसरी आवश्यक आहे त्या सर्व सुविधा आम्ही त्यांना देतो.
आज रोजी आपल्या वृद्धाश्रमात किती लाभार्थी आहेत?
आपल्या वृद्धाश्रमात आज रोजी 25 लाभार्थी आहेत, त्यातील 16 महिला आणि 9 पुरुष आहेत.
आजपर्यंत आपल्याला शासनाकडून कुठल्या प्रकारचं अनुदान मिळालं काय?
अनुदान प्रस्तावित आहे, अजून मिळालेलं नाही आहे.
आणि हे जे आश्रम आहे वृद्धाश्रम, हे कोणत्या विभागामार्फत चालवण्यात येतात?
Social Justice and Empowerment, Government of India, Bharat सरकार, त्याचा ओल्ड एज होम सेक्शन आहे, शास्त्री भवन, नवी दिल्ली, त्यांच्याकडून आपल्याला मान्यता मिळाली.
धन्यवाद.